Welcome back to my YouTube channel. Hi, कसे आहात तुम्ही? आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आणि आज आ- गौरी आव्हान आहे, म्हणजे गौरी आणतात ते. आणि आमच्या मियाकडे गौरी येते. सो आपण जाता जाता भेटूया, मियाकडे जायचं आपल्याला. गाईज, आम्ही निघालोय गौरी आणण्यासाठी, पाट पण घेतलाय. आणि मम्मी बघा, माझ्यासोबत मम्मी आहे. कशी दिसते मम्मी, कमेंट करून सांगा. मी का पाया पड जा,
हे घे माझी.
पाया पडा, पड पाया.
वहिनी येते तुझं.
गौरी माते की.
खूप आहे, खूप पाठाचं वजन आहे. अरे हर वर्षी सांगतोय आज.
गाईज, आता आम्ही चाललोय मियाच्या घरी आणि हा माझा मामा आहे, बघू शकता. गौरी घेतलेली आहे, आता आम्ही चाललो. मी का हाय कर. गाईस, आमच्या गौरीचं अ, कहाणी मिया सांगेन. मिया इकडे बसली आहे. मिया सांग, मिया आपल्या गौरीला किती वर्ष झाले?
पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस वर्ष पुराणी गौरी आमची. आणि उद्या तुम्हाला सांगेल
पिढी जाते, पिढी जाते.
पिढी जात गौरी आहे.
पिढी झाली आता. किती पिढी झाली साहेब आपली?
आई.
किती?
Guys, welcome back. मी आता मियाकडे आली आहे. आम्ही लोक आज नाचणार आहे फेऱ्यांच्या गाडीवर, तर तुम्हाला दाखवते. आणि मग अशी गौरी गौरी आलेली आणि मम्मीने तिला साडीवर लुक केला आहे.
गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना, गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना.
पहिला गण मी बोलू कोणाला, पहिला गण मी बोलू कोणाला,
पहिला गण मी बोलू कोणाला, पहिला गण मी बोलू कोणाला.
गणपती देवाना, गणपती देवाना,
गणपती देवाना, गणपती देवाना.
गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना, गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना.
गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना, गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना.
दुसरा गण मी बोलू कोणाला, दुसरा गण मी बोलू कोणाला,
दुसरा गण मी बोलू कोणाला, दुसरा गण मी बोलू कोणाला.
गौराई मातेला, गौराई मातेला,
गौराई मातेला, गौराई मातेला.
गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना, गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना.
गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना, गणगौर्या वंदिते तुझला करीते प्रार्थना.
होडी चालली तर गोमूत चालली होडी चालली का गोमू चालली?
होडी चालली का गोमू चालली? होडी चालली का गोमू चालली?
होडी चालली का गोमू चालली? होडी चालली का गोमू चालली?
होडी चालली का गोमू चालली? होडी चालली का गोमू चालली?
जय गड बंदराला रे देवा, जय गड बंदराला रे देवा.
जय गड बंदराला रे देवा, जय गड बंदराला. वंदन कोणाला रे वंदन कोणाला? वंदन कोणाला रे वंदन कोणाला?
गणपती देवा रे, गणपती देवा रे.
गणपती देवा रे, गणपती देवा रे.
होडी चालली का गोमू चालली? होडी चालली का गोमू चालली?
होडी चालली का गोमू रे गजानना, तुझवर माझी छाया गणपती गजानना.
जास्वंदी दुर्वाच्या फुलाची तुला आवड रे, दुर्वाची जास्वंदीच्या फुलाची
तुला आवड रे दुर्वाची, जास्वंदीच्या फुलाची तुला आवड रे दुर्वाची, जास्वंदीच्या फुलाची.
गणपती गजानना रे गजानना, तुझ्यावर माझी छाया. गणपती गजानना रे गजानना, तुझ्यावर माझी छाया.
गणपती गजानना.
बसलाय पाखरू गाणार हलवीत जाय.
नारळीवर बसलाय पाखरू नारळ हलवीत जाय. नारळीवर बसलाय पाखरू नारळ हलवीत जाय.
घोड्यावर बसले तर बंधू ग तलवार फिरवीत जाय. घोड्यावर बसले तलवार पडले खाली ग खड्डा वेचीत जाय. तलवार पडले खाली.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
प्लास्टिकची बॅट दगडाचा चेंडू उडविला चेंडू गेला लांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा
थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा.
त्यात राहून गेल्या. आता ह्या वर्षी मी घेतले तीन.
सात जणी बाया आठव काना काना खेळतो ग. सात जणी बाया आठव काना काना खेळतो ग. सात जणी बाया आठव काना काना खेळतो ग.
तेजू कमरेत वाट.
सात जणी बाया आठव काना काना खेळतो ग. सात जणी बाया आठव काना काना खेळतो ग. सात जणी बाया आठव काना काना खेळतो ग. हा गोकुळामध्ये कृष्ण नांदतो ग. हा गोकुळामध्ये कृष्ण नांदतो ग. हा गोकुळामध्ये.
आताच नाचलो मी, क्लिप्स ॲड करेन.
जरासं हल्ले.
तुम्ही बघितलेच असाल. आणि वहिनी बघा दमली आहे. तीन तीन कचोऱ्या बघा गाईस. वहिनी बघा तीन तीन कचोऱ्या खाते. बघा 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 गाईस. वहिनी बोलते की मला नको आहे, पण बोलते आता दे. घे घे घे. बघा इथे एक चिप केवढा मोठा आहे. बघा बघा बघा, अर्धा खपवला. मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. आणि बघा मिया, हाय बोल मिया.
हाय.
नशीब. कशी दिसते मी मला कमेंट करून सांगा. आम्ही आता खूप दमलोय. आता थोडेसे रील्स वगैरे काढतो आणि मग आम्ही आमच्या घरी जाऊ. मग तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, bye bye.